तर मंडळी नमस्कार, मी राजेंद्र शहापूरकर आणि आपण पाहता Adhunik Kesari. म्हणजे झाले असे की काल शनिवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर सभा झाली. हे मैदान किती मोठे किती लहान याबद्दल वाद असू शकतील, पण शिवसेनेशिवाय कुणाच्याही सभेला या मैदानावर इतका चांगला प्रतिसाद मिळत नाही हे मात्र खरे. शिवसेनेला मुंबई ठाण्याबाहेर काढले, महाराष्ट्रात घेऊन गेले ते याच मैदानावरील सभेने. बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐतिहासिक सभेपासून सुरू झालेला हा सिलसिला अजूनही कायम आहे हे दाखवून देणारी ही सभा होती. या सभेतील गर्दीमुळे उद्धवजींना एक प्रकारची ऊर्जा, आत्मिक बळ मिळा निश्चित मिळणार म्हणजे निश्चित मिळणार आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणातही ते जाणवले. उद्धवजींच्या भाषणाचा प्रारंभच त्यांनी सुभाष पाटील यांच्या वक्तव्याचा हवाला देत नव्यानं संघटना बांधण्याचा सुतोवाच केला. सुभाष पाटील यांचे शिवसेनेच्या इतिहासात वेगळे असे एक महत्व आहे. म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी ला शिवसेनेची शहरात स्थापना झाली ती त्यांच्याच नेतृत्वाखाली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मधील पहिली महानगरपालिका निवडणूक, एकोणीसशे एकोणनव्वद मधील लोकसभा निवडणूक, एकोणीसशे नव्वद मधील विधानसभा निवडणूक पाटलांच्याच काळात शिवसेनेने जिंकल्या. मुंबई ठाण्याबाहेर जाण्यासाठी शिवसेनेचा मार्ग प्रशस्त करून देणाऱ्या संभाजीनगर जिल्ह्याचे पहिले जिल्हा प्रमुख असे त्यांचे महत्व आहे. आता पाहूया आपण उद्धवजी काय बोलले ते.
आणि खरंच सुभाष, तुम्ही जे बोललात, मला देखील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या शिवसेना प्रमुखांच्या सभेची आठवण आली. आज आपल्या शिवसेनेची पुन्हा नव्याने मी सुरुवात करतोय. ज्यांना ज्यांना दिलं त्यांनी खाल्लं, माजले आणि गद्दार झाले. चला नवीन सुरुवात करूया आपण. काय बिघडलेलं नाहीये. बघा कितीतरी नवीन चेहरे आपल्याकडे आलेले आहेत.
पाहिलात ना? तर तसेच याच सभेमध्ये मी राजला घेऊन येतो असं त्यांनी दुसऱ्या एका ठिकाणी सांगितले. म्हणजे विजयी सभेला राजला घेऊन येतो असं ते म्हणाले. आता विजयी सभेचा प्रसंग त्यांच्यावर येईल की नाही हे सोळा तारखेला दिसेल, पण तसे झाले नाही म्हणजे उबाठाला सत्ता मिळाली नाही आणि तीच शक्यता जास्त आहे. तरी देखील उद्धवजींच्या वक्तव्याचे महत्व कमी होत नाही. या सभेच्या निमित्तानं हिंदुत्ववादी वळणावर जाण्याचा विचार असावा असेही दिसत होते. अर्थात हिंदू मुस्लिम मधील वादाची निर्मिती शिवसेनेचे शिवसेनेनेच केली असली तरी आपल्या झाकून ठेवीत भाजपकडे वाकून पाहण्याचा उद्धवजींचा प्रयत्न रशीद मामूंच्याही लक्षात आला असेल.
म्हणजे छत्रपती संभाजीनगरच्या सभेचे वेग सभेने वेगळे काय दिले तर माझ्या मते उद्धवजींना आत्मविश्वास दिला. एक सांगतो, ही सभा दोन चार दिवस आधी झाली असती, उबाठांच्या झाडून साऱ्या नेत्या, उपनेत्या, खासदार, आमदार यांना उद्धवजींनी कामाला लावले असते, राज्यभर जर फिरवलं असतं ना तर सुखद परिणाम दिसला असता. अर्थात अब रडने से क्या उपयोग है. बाकी प्रचार म्हणाल तर टीव्हीवर सुरू आहे, आरोप प्रत्यारोप सुरू आहे, ते चालूच राहते. थोड्याफार रेफरन्सने तेच ते आणि तेच ते सुरू आहे. आता संभाजीनगरची सभा यशस्वी झाली, ती यशस्वी होणारच होती. अंबादास दानवे यांनी फिल्डिंगच तशी लावली होती. अंबादास दानवे यांचे कार्यक्रम संदर्भातील नियोजन अतिशय उत्कृष्ट असते. मला माहित आहे ना, कार्यक्रम करण्याची त्यांची पद्धत म्हणजे ज्येष्ठ नेते, आता ज्येष्ठच म्हणावे लागतील, म्हणजे वय आणि अनुभवच आहे ना. तर माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचा त्यांनी कसा कार्यक्रम, परफेक्ट कार्यक्रम केला हे मी पाहिलं ना. म्हणजे दोन वेळा खैरेंना आसमान दाखवणं अंबादास दानवे यांना जमलं, नाहीतर सरपोतदारांपासून दिवाकर रावते, मोरेश्वर सावे, विलास भानुशाली, वामन भोसले, विलास अवचट, अगदी सुभाष पाटील सुद्धा या सर्वांना या सर्वांचा घरपोच कार्यक्रम करण्याची करणाऱ्या चंद्रकांत खैरेंना कोपऱ्यात बसवणं चेष्टा थोडीच आहे. ज्या खैरेंच्या नेतृत्वाखाली इतके वर्ष खान की बान असाच प्रत्येक निवडणुकीत प्रचार झाला, त्याच खैरेंना खानांचा प्रचार करायला लावणे दानवेंना शक्य आहे हो. उगाच का त्यांना दादा म्हणतात? असो, हे स्थानिक पातळीवर चालतच. यावेळेच्या म्हणजे सगळ्यात जर पाहिलं आपण राज्यभर जे निवडणुका पाहतो महानगरपालिकेच्या, तर यावेळेच्या महानगरपालिका निवडणुकीचा इतका झांगडगुत्ता होऊन बसला आहे की कोणता पक्ष कुणाबरोबर आहे किंवा नक्की कुणाच्या विरोधात आहे हेच काही समजत नाही. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या अडीच वर्षात कोरोना काळात घराबाहेर न पडता उद्धव सरकारने इतकी विकास कामे केली असतील तर दोन हजार चौदा पासून उर्वरित साडेनऊ दहा वर्षात शिंदे फडणवीस सरकार राज्यभर फिरून नक्की काय करतात हेच कळेनासे झाले आहे. आता ही माझ्यासारख्याची अशा अवस्था आहे. सर्वसामान्य मतदारांचे काय झाले असं तुम्ही सांगा. तर या अर्जुना अवस्थेत, आता अर्जुन अवस्था म्हणजे काय आहे किंवा काय करावं, इतकं संभ्रमित झालेलं आहे सगळं की काय करावं. तर अशा अवस्थेत मतदार पोहोचलेला असताना आता हे जे तिसऱ्या दिवसावर हे मतदान येऊन ठेवलेलं आहे, म्हणजे आज अकरा तारीख आहे, परवा तेरा तारखेला सायंकाळी पाच वाजता अधिकृत प्रचार संपेल म्हणजे आता या दोन ते दोन एक दिवसात जे काही कानावर पडेल, जे काही टीव्हीत दिसेल, पेपरमधल्या पेड बुक पेड न्यूज मधून जे काही आप- लोकांपर्यंत पोहोचेल, पोलिंग पोलिंग चीट घेऊन कार्यकर्ते पोहोचतील, पत्रकार आणि दुसरे बरेच काही घेऊन उमेदवार घरोघरी पोहोचतील, या आणि या सर्वांचा जो काही एकत्रित परिणाम आहे तो परिणाम पंधरा तारखेला ईव्हीएम वर जमा होईल आणि सोळा वार म्हणजे शुक्रवारी सर्वांसमोर येईल. असा हा सगळा आता प्रकार आहे. तर मग तुर्तास एवढे पुरे. ही सभा माझ्या चष्म्यातून पाहताना तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा. तुमचा प्रतिसाद मिळण्याचे हेच एक साधन आहे हो. तर भेटू, भेटत राहू. धन्यवाद.